हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत माझं जे काही मॉर्निंगचं आजचं स्पेशल रुटीन आहे ते शेअर करूयात. त्याच्यामागचं एक कारण म्हणजे आज उपवास सुटणार आहे, तर त्यासोबत आमच्या घरी पंचपक्वान्न बनणार आहेत. त्याच्यामुळं म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात आणि आज माझं झटपट काम कसं आवरलं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर होईल. तसं जर मी एकटे असले तर ह्या गोष्टींच्या मी भानगडीत पडतच नाही, पण जर हे असले तर मग मी वेगवेगळे पदार्थ बनवते, म्हणजे ट्राय करते. तर आज मस्तपैकी आज उपवास सुटणार आहे, तर त्याच्यासाठी काय काय बनवलं आहे ना त्याचा शेअर करते रुटीन. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे माझं खूप लवकर झालं, म्हणजे एक तासात मी हे सगळं कसं आवरलं ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिला लावला वरण भाताचा कुकर. मी वरण नाही बनवणार, मी बनवणार आहे आमटी. जर तुम्हाला वरण वगैरे बनवायचं असेल तर तुम्ही यामध्येच मिरची कट करून त्यासोबत टोमॅटो आणि हळद टाकू शकता, पण मला याचं बनवायचे आहे आमटी, त्यामुळे मी त्या गोष्टी टाकलेल्या नाही आहेत. बिर्याणीच्या ब्लॉगला पण खूप साऱ्या कमेंट होत्या की किती कंजूसपणा करते तेलाच्या बाबतीत वगैरे. तर माझं पहिल्यापासूनच तेलाचं प्रमाण खाण्यात खूप कमी आहे. माझी मम्मी पण म्हणते, माझी आजी पण म्हणते की तेल किती कमी टाकते, पण माझी ती सवयच लागून गेलेली आहे. तसं काही नाही आहे की मी कंजूस आहे, पण माझं तेलाचं प्रमाण कमीच असतं. आणि त्यानंतर होती कमेंट म्हणजे पुदिना नाही टाकत का? मला पुदिना अजिबात आवडत नाही, त्यामुळं मी पुदिना नाही टाकत. तुम्हाला जर हवा असेल बिर्याणीमध्ये पुदिना वगैरे तर तुम्ही तो टाकू शकता. तर चला हे लास्ट ब्लॉगचं झालं. तर वरण भाताचा कुकर लावेपर्यंत किंवा कुकर थंड होईपर्यंत बाकीच्या ज्या गोष्टींचं प्रिपरेशन आहे ते होऊन जातं. तर आता इकडं आपला कुकर लावलेला आहे आणि याचे काही 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये मग भात पण शिजून जाईल, त्यासोबत डाळ पण हे जाईल. तूर डाळ आणि मूग डाळ मी मिक्स केलेली आहे. तुम्हाला अजून जास्त डाळी आवडत असतील तर तुम्ही अजून जास्त घ्या, किंवा फक्त तूर डाळ आवडत असेल किंवा मूग डाळ आवडत असेल तर तुम्ही कोणतीही घ्या, शेवट ती चॉईस तुमची आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत, गार होईपर्यंत आपण भाजीचं, बटाट्याची सुकी भाजी आणि त्याचसोबत आमटीचं प्रिपरेशन करूयात. यामध्ये मी बटाटे उकडवायला नाही टाकले कुकरमध्ये, कारण ना माझ्याकडे बटाटे ऑलरेडी उकडलेले होते. जर तुम्हाला उकडवायचे असतील तर त्याच्या शेजारी साईडला जरी टाकले तरी उकडतात. कारण ह्या व्लॉग म्हणजे ह्या कमेंट्स मला लास्ट एका ब्लॉगलाच होत्या की असं काही नाही आहे, सेपरेट कुकर लावायला लागतो, त्याच्यावरच ठेवले प्लेटमध्ये किंवा साईडला टाकले तरी उकडून निघतात. त्यामुळे तुम्ही ती गोष्ट करू शकता. आता माझ्याकडं उकडलेले होते त्याच्यामुळे मी काही उकडून वगैरे घेतलेले नाहीत.
तर तिकडचं होईपर्यंत इकडचं आपल्या कामाला सुरुवात करूयात. आता मी 2 कांदे कट केलेले आहेत, याचा मी यूज करणार आहे बटाट्यासाठी, म्हणजे सुक्का बटाटा बनवणार आहे. आता मी पिवळा बटाटा पण भरपूर बनवते, पातळ बटाटा बनतो कधीतरी आमच्या घरात, पण म्हटलं आज लाल बटाटा बनवूयात. तसं तर ठरवलं होतं सकाळी पनीर बनवूयात, पण म्हटलं नको, उपवास सोडायला पनीर नको. जे आपलं म्हणतो ना लोकल आहे किंवा ट्रेडिशनल आहे बटाट्याची सुकी भाजी वगैरे, तर ते बनवूयात. तर 2 छोटे कांदे कट करून घेतले, त्यासोबत कोथिंबीर आणि हे लसूण. त्यानंतर अर्ध टोमॅटो घेतलेला आहे. इकडे टोमॅटो खूप महाग झाले, म्हणजे 40 रुपयाला अर्धा किलो झाले, 80 रुपये किलो टोमॅटोचे रेट आहेत. तर ते सुद्धा अर्धं घेतलं, कारण मी बटाट्याच्या भाजीत एवढं टाकणार नाही आहे, कारण मला हे लागतंय ते फक्त आमटीसाठी लागते, त्याच्यामुळं त्याच्यासाठी अर्ध काफी आहे. आणि आम्ही पाहिलं तर दोघंच जण आहोत, दोघांना असं लागतं तरी किती. तर इकडचं सगळं व्यवस्थित प्रिपरेशन झालेलं आहे. आणि मला यामध्ये कढीपत्ता भेटलेला नाही, म्हणजे कढीपत्ता माझ्याजवळ नव्हता. तुमच्याजवळ जर कढीपत्ता वगैरे असेल ना तर तुम्ही तो पण घ्या. कढीपत्त्याने छान लागते, म्हणजे छान लागतं, टेस्ट मस्त येते. त्यानंतर हे 2 उकडलेले बटाटे हे आम्हाला एकदम बरोबर पुरतात, म्हणजे उरत पण नाही आणि कमी पण पडत नाही. आमच्या दोघांसाठी जरी सुकी भाजी कधी बनवायची झाली आणि त्याच्यासोबत जर पातळ भाजी असेल तर 2च बटाटे लागतात. आता आमची आमटी ही पातळ होती, त्याच्यामुळं मग काय 2 बटाट्यांमध्ये आमचं काम होणार होतं. मग मी 2च बटाटे उकडून घेतले होते. काल म्हणजे मला उपवासाचं एवढं माझं जमत नाही, पण काल माझा उपवास एकदम व्यवस्थित झाला. मला उपवासाच्या दिवशी ना भरपूर भूक लागते, म्हणजे काय खाऊ आणि काय नको खाऊ असं होतं. पण ठीक आहे, म्हणजे मी माझंच नाही ते सगळ्यांचंच होतं. तर तिकडे सगळ्या ह्या गोष्टींचं प्रिपरेशन होईपर्यंत इकडं तेल गरम करायला ठेवलं. आता हे माझं जे तेल आहे ते कालचंच आहे, म्हणजे काल यामध्ये मी थोडंसं वडे वगैरे तळले होते उपवासासाठी, त्यामुळं ते तेल तसंच होतं. तर यामध्ये टाकले थोडंसं, म्हटलं तळण करून घ्यावं. आता कुरडईचं वगैरे पण केलं असतं, पण ह्याच्यात तेल कमी होतं, परत कुठं त्यामध्ये तेल ॲड करा, नाही तर सगळंच तेल पुन्हा खराब होईल. त्याच्यामुळं मग मी काय ते काही ॲड केलं नाही आहे, यामध्येच काम चालवलं. याला तेल ना थोडंसं अजून जास्त पाहिजे होतं, म्हणजे पटकन फ्राय होण्यासाठी, पण तेल थोडंसं कमी पडलं. पण ठीक आहे, सगळं तेल खराब होईपर्यंत त्याला एक डबा गुंतवा परत, त्यानंतर मग ते तेल आधी संपवा, मग दोन दोन भांडे त्यामध्ये गुंतली जातात. त्याच्यापेक्षा मी ठरवलेलं आजच्या या तेलामध्येच पूर्ण स्वयंपाक करायचा आणि उरलेलं तेल चपातीला वापरायचं. तर पण कमी पडत होतं, म्हणजे हे कसं लगेच 2 मिनटात तळून वर येतात, पण ह्याला तेल कमी पडल्यामुळं ते पटकन नाही आले आणि त्याला पूर्ण तळीपर्यंत ते थोडेसे करपले. असो, कुरवडी वगैरे तळली असती, पण जाऊ दे, नेक्स्ट टाईम कधीतरी तळेन. तर हे झाले आपले तळण. त्यानंतर मग आता एवढं एक झालं, त्यानंतर आता करूयात भाजीची तयारी.
आज सुकी भाजी बनवणार आहे बटाट्याची, तीसुद्धा लाल बटाट्याची, म्हणजे पिवळा वगैरे बटाटा नाही. तेल घेतलं आणि ही मी मिशोवरून कढई मागवलेली, बघा कशी झाली, एवढी वापरली पण नाही तर लगेचच त्याला आतमधलं पांढरं पांढरं दिसायला लागलं, म्हणजे जो त्याचं आतलं कोटिंग असतं ना ते जायला लागले. त्यानंतर त्यामधलंच तेल यूज केलं. आता बटाट्याची भाजी खूप थोडीशीच बनवायची, त्यामुळे तेल पण खूप थोडं घेतलं आहे. ऑलरेडी तेल ते तळल्यामुळं बऱ्यापैकी गरमच होतं, त्यामुळे त्याला जास्त गरम करायची गरज लागली नाही. त्यानंतर त्यामध्ये टाकली जिरी मोहरी. आजचं मी माझं सिम्पल रुटीन शेअर करते. जे उठल्यानंतर होतं ना ते होतंच, म्हणजे काय म्हणा, घर झाडणं म्हणा किंवा अंघोळ, ह्या गोष्टी तर होतातच, त्या काही शेअर नाही केल्या. पण जे स्वयंपाकाचं आजचं रुटीन होतं आणि विशेष म्हणजे एवढा सगळा स्वयंपाक माझा खूप कमी वेळात उरकला, ते मेन म्हणजे व्हिडिओ शूट करत करत म्हणजे कसं होतं, असा तर लय लवकर उरकतो माझा स्वयंपाक, पण व्हिडिओ शूट करणं म्हणा ना की त्याला लय टाईम द्यायला लागतो. पण त्या मानाने पण माझा 1 ते 1.5 तासामध्ये एवढं सगळं उरकलं, व्हिडिओ हे ते बघत बनवत किंवा शूट करत. त्यानंतर कांदा ॲड केला, कांदा पण छान फ्राय करून घेतला, थोडीशीच हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट टाकलं. हळद ना थोडी टाकायची, जास्त टाकली तर मग पिवळा बटाटा होईल. त्यानंतर त्यामध्ये घरचा मसाला टाकला, त्याचसोबत धने पावडर टाकली, हा थोडासा चिकन मसाला आहे तोही ॲड केला. चिकन मसाला कोणत्याही भाजीत ॲड केला ना छान लागतो. त्यानंतर गरम मसाला ॲड केला. तुम्ही जेवढे लोकांचं बनवणार आहे त्यानुसार तुम्ही मसाले ॲड करायचे. आता आम्ही कमी आहोत त्यामुळं आमचं कमीमध्ये चालतं. मी लसूण टाकायची विसरून गेलते, त्यानंतर मग परत वरून थोडासा लसूण ॲड केला. त्यानंतर मग थोडासा हिंग असतो ना तो ॲड केला. हिंग पण छान लागतो म्हणजे बटाट्याच्या भाज्या वगैरे. मी हिंग फक्त बटाट्यातच वापरते. त्यानंतर जर कधी पराठा वगैरे केला तेव्हाच वापरते, म्हणजे हिंग काय माझं एवढं रोजच्या वापरण्यात येत नाही. त्यानंतर थोडासाच टोमॅटो टाकला, कारण जर राहिली वगैरे भाजी शिल्लक तर त्या खराब वगैरे व्हायची. त्यानंतर हे कट केलेले बटाटे. अशी भाजी ना खरंच तुम्ही ट्राय करून बघा, खूप भारी लागते. म्हणजे आपल्याला पिवळा बटाटा खायची सवय असते ना, म्हणजे मिरची वगैरे कट करून, ही भाजी पण ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते. मला वाटलेलं शिल्लक राहील पण नाही राहिली, संपली सगळी. थोडंसं एक 5 मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये कूट टाकला, शेंगदाण्याचा कूट आहे हा. त्याचसोबत त्यामध्ये आपलं मीठ जास्त ते चवीनुसार ॲड करायचं. आणि त्यानंतर लास्ट कोथिंबीर. आता हे सब पुन्हा एकदा सगळं फ्राय करायचं. एक पाच मिनटात छान फ्राय होतं. बघा माझं तेल जास्त पण नाही आणि कमी पण नाही. मला जास्त तेल राहिलं ना खाली मग मला ते खाऊ वाटत नाही, जास्त तेलकट तेलकट खाऊ वाटत नाही. आणि कमी तेल असलं ना म्हणजे एकदम सुक्कं सुक्कं पडलेलं ते पण आवडत नाही. मला तेलाचं प्रमाण ना ओके ओके आवडतं. तर चला बटाटा पण रेडी झाला, तो ठेवून दिला. त्यानंतर मग केली आमटीची तयारी.
तर हे ऑलरेडी त्यामधलं तेल राहिलेलंच आहे, त्यामध्ये टाकली जिरी. आता यातलं तेल थोडंसं गार झालं होतं, ते मला नंतर कळलं, बटाटा होईपर्यंत तेल गार झालं होतं. मग पुन्हा एकदा तेल गरम करून घ्यायला लागलं. मग ॲड केली मोहरी, जिरी मोहरी. माझ्या खाण्याच्या पदार्थात ना जिरी मोहरीचं प्रमाण जास्त हवं असतं. एक वेळ मोहरीचं तरी थोडं कमी असेल, पण जिरीचं जास्त असतं, कारण मला जिरी भरपूर आवडते खाण्यात. त्यानंतर जिरी मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचं लसूण, आणि यामध्ये तुमच्याकडे जर कढीपत्ता वगैरे असेल ना तर तोही टाका, छान लागतं. तेही छान तडतडलं की त्यामध्ये टाकायचं टोमॅटो. त्याचा छान मस्त म्हणजे टोमॅटो थोडंसं पाणी असतं ना त्यामुळे ते उडतं. सो काळजी घ्यायची ह्या गोष्टी करताना. हे एक मिनिटभर फ्राय करून घ्यायचं, एक किंवा अर्धाच मिनिट फ्राय करून घ्यायचा, करपणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामध्ये टाकलं धने पावडर, लाल तिखट, त्यासोबत हळद, घरचा मसाला. हेही छान फ्राय झालं की म्हणजे मसाला करपणार नाही याची मेन काळजी घ्यायची. थोडंसं टाकलं हिंग. हा जो आहे तो गरम मसाला आहे आणि मी डायरेक्ट यानेच टाकते, म्हणजे असं मोजून मापून नाही टाकत, माझं प्रमाण बरोबरच होतं आणि पडतं पण बरोबरच. जास्त जर पडलं तर मग मी दुसरा मसाला कमी टाकते, म्हणजे तिथल्या तिथं बॅलन्स करते, पण काढून वगैरे अजिबात नाही टाकत. त्यानंतर गरम मसाला, चिकन मसाला आणि काश्मीरी लाल तिखट, कारण ह्याची मी आमटी बनवणार आहे त्यामुळे त्याला लाल कलर आला की छान वाटेल. डाळ शिजल्यानंतर मी थोडीशी ना पळीने अशी मॅश करून घेतलेली, म्हणजे ती घट्ट बनवून घेतलेली, जी की तुम्ही बघताय कशी. तर हे पण छान मिक्स करून घ्यायचं. अशी ही डाळ बघून, म्हणजे हॉटेलमध्ये जो डाळ तडका असतो ना तो असाच असतो, फक्त त्याला वरून ना तडका दिला जातो, म्हणजे लवंग वगैरे टाकून हे ते जिरी ह्या गोष्टींचा तडका दिला जातो. जास्त घट्ट वाटत होती म्हणून थोडंसं पाणी ॲड केलं आणि झालं एवढंच. म्हणजे हे सगळं माझं ना 1 ते 1.5 तासात बनलं असेल. कोथिंबीर वरून ॲड केली, त्याचसोबत जे आपलं मीठ असतं ते चवीनुसार ॲड केलं आणि ह्याची उकळी करून द्यायची. माझी डाळ वगैरे गरमच होते त्यामुळे उकळी यायला काही जास्त वेळ लागला नाही, एक 5च मिनिटात उकळी आली असेल. तर डाळीची कन्सिस्टन्सी पण बघू शकता, जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद केला, डाळ पण झाली, बटाटा पण झाला आणि झाकण ठेवून ठेवून दिलं. तर हे 2 पदार्थ तर आपले बनले. त्यानंतर बनवूयात आमरस. आत्ता सध्या पाऊस पडतोय त्यामुळे आंबे घेताना चेक करून घ्यायचे, आंबे चांगले आहेत, खराब आहेत, कसे आहेत कसे नाही. आता मी बाहेर गेलते त्या दिवशी, त्यामुळे मी येताना आंबे घेऊन आलते. हे आंबे ना खरंच खूप सुंदर आहेत, म्हणजे सुंदर म्हणजे ह्याचा जो टेस्ट आहे ना तो वेगळाच आहे. म्हणजे म्हणू आपण आपल्याकडे कोकणाचे आंबे खूप फेमस असतात, कोकणातला हापूस वगैरे आंबा, तसे हे बंगालमधले फेमस आंबे आहेत आणि याचा फ्लेवर ना खूप सुंदर लागतो.
मला आवडतो. म्हणजे हे कोरडे खाण्यापेक्षा ना ह्याचा आमरस खूप आवडतो. आपल्या कोकणातला हापूस आंबा खूप आवडतो खाण्यासाठी असा, आणि ह्याचा रस करण्यासाठी हा आंबा खूप आवडतो. म्हणजे खाल्लं तरी मन भरत नाही. तर माझ्याकडे तसं श्रीखंड पण होतं बनवण्या म्हणजे गोडमध्ये, पण म्हटलं आणलेच आहेत आंबे तर बनवावं, नाही तर परत ह्याला काय लवकर मुहूर्त लागणार नाही. माझं मूडवर काम असतं, बनवलं तर लय काय काय बनवते, नाही म्हणलं तर मग नुसतं मसाले भातावर पण काम चालतं. म्हणजे डिपेंड्स ऑन मूड, माझा मूड कसा आहे किंवा मला काम करायचा किती उत्साह आहे त्यावेळेस त्यावर असतं. आज होता उत्साह, कारण आज बाळ पण हे निवांत होते 11:30 वाजेपर्यंत. मला 11:30च्या आत काम आवरायचं होतं, त्यामुळे ते बाळाला पाहत होते, त्याच्यामुळं मला काही बाळाचं टेन्शन नव्हतं. फक्त एकच होतं की हे पटपट आवरून घेणं. त्यात आम्ही लवकर उठलो पण नाही आज. बाळ आमचं रात्रीचं निवांत खेळायला लागलं आहे, आता दिवसाचं झोपायला लागलं आहे आणि रात्रीचं खेळायला लागलं आहे, त्यामुळे झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे सकाळचं लवकर उठणं पण होत नाही. मी आज 7:30-8ला उठले असेल, त्यानंतर मग आंघोळ, बाकीच्या ह्या गोष्टी आणि मग ही माझी नंतरची गडबड. तर 3 आंबे घेतले, 3 आंब्यांचा आमरस म्हणजे भरपूर आहे आमच्या दोघांसाठी. तर आता हे आंबे वगैरे सुद्धा कट करून झालेले आहेत. आता याचे जे हे आहेत ना आतमधला गाभा वगैरे तो काढून घेऊयात. मी हे जास्त आंबे रगडून वगैरे किंवा धुवून वगैरे अजिबात घेत नाही, कारण ना आता तो सीझनच नाही आहे. जेव्हा तुम्ही प्रॉपर सीझनमध्ये बनवाल तेव्हा त्यातला 1-2 थोडेसे मला वेगळे वाटत होते, म्हणजे जे असे काळे काळे वाटत होते ते बाजूला काढले आणि फक्त असा नॉर्मली हे करून घेतला, म्हणजे रगडला नाही अजिबात. पण ह्या आंब्यांची स्पेशालिटी आहे, ह्याला रगडायची गरजच लागत नाही, हा ॲटोमॅटिक पूर्ण सुट्टा होतो, म्हणजे पूर्ण मुळा जे खाली आहे त्यापासून निघून जातो. त्यामुळे ह्याला पुन्हा पाण्यात धुवा चोळा ह्या करायची गोष्ट म्हणजे ह्या गोष्टी आहेत त्या करायला लागत नाहीत.
कोणाकोणाला आमरस मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आवडतो तर कोणाकोणाला गुठळ्यांचा आवडतो. मला जर हापूस आंब्याचा आमरस असेल ना तो फक्त गुठळ्यांचा आवडतो, पण जर दुसऱ्या कुठल्या आंब्याचा असेल ना, म्हणजे ज्याचा गोडवा कमी असतो तो मग मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आवडतो. ह्या आंब्याचा गोडवा भरपूर आहे, तरी पण म्हटलं छान मग पैकी मिक्सरमध्ये ग्राइंड करावं, म्हणजे अजून छान दिसेल आणि त्याची कन्सिस्टन्सी पण छान होईल. तर इकडे सगळा आंब्यांचा मी गाभा जो आहे तो काढून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकली चवीनुसार साखर. यामध्ये काय साखर एवढी टाकायची गरज नाही, पण मला गोड आता आवडायला लागला आहे जरा जास्त, त्यामुळं मी टाकली 1 चमचा एक्स्ट्रा, दोनमध्येही काम ओके होतं. त्यानंतर हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि बारीक करून घ्यायचं. यामध्ये केशर पण टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. ते मी टाकलं आहे पण मी ते दाखवताना विसरली किंवा मी नंतर टाकलं असेल. तर हे ग्राइंड झाल्यानंतर आता तुम्हाला जर याच्यापेक्षा पातळ बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. मला काय पातळ बनवायचा नव्हता, माझ्यासाठी हा म्हणजे ठीक होता, त्यामुळे मग मी हा असाच ठेवला. तर चला, भाजी झाली, आमटी झाली, आमरसही झाला. श्रीखंड माझ्याकडं ऑलरेडी होता. त्यासोबत स्वीटही भरपूर होतं. म्हणजे मी बाहेर गेलते त्यामुळे येताना ह्या गोष्टी घेऊन आलते. त्यानंतर मग चपातीचं तयारी करायला सुरुवात केली. आता म्हणताल डायरेक्ट घेतलं आहे, चाळून वगैरे घेतलं नाही का? तर मी ना पीठ एक एकदा चाळून ठेवते, म्हणजे परत टेन्शन नाही. तर जेवढं आम्हाला लागते तेवढं घेतलं. हे जरा जास्तच झालं. मला माझ्या मैत्रिणीला पण टिफिन द्यायचा होता, कारण तिला थोडंसं बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मग आमच्या तिघांसाठी हे ओके होतं. मग आमच्या ह्या पुढच्या कामांना सुरुवात केली. तुमचा किती वेळा स्वयंपाक होतो? पहिलं आहे ना मला लय वेळ लागायचा कुठलीही गोष्ट करायचं, पण नाही आता ह्या गोष्टीत एवढं पडली आहे ना की आता ह्या गोष्टीत ट्रेन झाली आहे. म्हणजे किती वेळात किती होऊ शकतं माझं, हे आता मला अंदाज लागायला लागला आहे. त्यानंतर किती बनवायला पाहिजे किती नाही. तर चपातीचं पीठही मळून झालेलं आहे. बाकी माझे घरातली सगळी कामं झाली, फक्त देवपूजा बाकी होती. तर आता हे पीठ भिजेपर्यंत एक 10 मिनटंच, त्यामध्ये माझी देवपूजा होऊन जाईल. तोपर्यंत पीठ छान असं भिजून जाईल. मग पटपट चपात्या करायच्या, तिला डबा द्यायचा, त्यानंतर आमच्या करायच्या, जेवण करायचं आणि नंतर आमची बाळाची आंघोळ अजून बाकी होती ती करायची. तर चला आता ह्याला ठेवूयात असंच एक 10 मिनटं, तोपर्यंत आपली देवपूजा वगैरे होईल आणि मग काय पुढचे कामं पटपट होतील. हे मेन आहे स्वयंपाक उरकणं. 10 मिनटानंतर पीठही छान मळलेलं होतं, म्हणजे सॉरी भिजलेलं होतं. मग त्याचे गोळे करून घेतले. आम्हाला दोघांना 5 चपात्या बास होतात, पण माझ्याकडून पीठ थोडंसं जास्त झालं होतं. मग काय उरलेलं फ्रीज पुन्हा पीठ फ्रीजमध्ये ठेवून दिलं. हे काही नाही, आता स्पेशल ब्लॉग नाही, माझं मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. त्यासोबत आज आमचं काय काय मेन्यू होते ना उपवास सोडताना, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. हे मेन्यू फक्त फौजी असल्यानंतरच बनतात, ते नसले की यातलं काहीही बनत नाही. फक्त चपाती आणि भाजी बस एवढंच होतं. ते पण त्याचा पण बनवायचा कंटाळा येतो. म्हणजे त्यांचं कसं ड्युटी असते त्यानुसार पटकन स्वयंपाक करणे किंवा नाश्ता करणे या त्या गोष्टी होतात. पण आता म्हणजे ते असल्यावरच ह्या गोष्टी होतात, ते नसलं की मग माझं निवांत काम असतं आणि केलं केलं नाही केलं नाही केलं असं असतं. तर आता चपात्या करून घेते, मग ताट बनवताना भेटूयात. तर चपात्या वगैरेही करून झालेल्या आहेत. तर म्हणलं आता एवढं सगळं बनवलं तर प्लेट पण छान सजवूयात. तर जो भात बनवला होता म्हणजे कुकरलाच लावला होता, तो एका वाटीत टाकला आणि त्याचा छान शेप करून घेतला. त्यानंतर त्याच्यासोबत चपाती पुऱ्या बनवणार होते, पण म्हणलं नको, लय ऑइली ऑइली होईल जेवणात. त्यानंतर जे मी तळण तळलं होतं ते, त्याचसोबत आमरस. आमरस खूप मस्त लागत होता. म्हणजे इथल्या आंब्यांचा टेस्टच भारी आहे, फ्लेवर जो आहे ना त्याचा गोडवा वगैरे तो खरंच खूप भारी आहे. म्हणजे छान असं त्याला जास्त साखर टाकण्याची किंवा असे वेगवेगळ्या गोष्टी ॲड करण्याची गरज नाही. त्यावर ॲड केलं थोडंसं केशर. त्यानंतर जी मी आमटी बनवली होती ती.
आणि त्यानंतर लास्टला बटाट्याची भाजी. तुम्ही ही बटाट्याची भाजी कधीतरी नक्की ट्राय करा. बाकी ह्यातलं सगळं ऑप्शनल आहे, पण अशा पद्धतीने बटाट्याची भाजी एकदा बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि म्हणजे खाऊ पण वाटते. असं चपातीसोबत नुसती बटाट्याची भाजी असली ना तरी असं कोरडं कोरडं लागत नाही, तर छान लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर घेतला श्रीखंड. श्रीखंड थोडासाच घेतला आहे कारण आमरस वगैरे होता, मग ते जास्तच गोड गोड ताटात होईल. लागला तर वरून एक्स्ट्रा घ्यायला येईल, पण आधीच जास्त नको म्हणून थोडासाच घेतला. त्यानंतर मी बाहेर गेलते तेव्हा स्वीट आणलंच होतं. ही आहे इथली बर्फी. इथलं स्वीट खूप भारी असतं, म्हणजे प्रॉपर असतं, तर खव्याचं, त्यानंतर तुपाचं वगैरे छान लागतं ते. आणि महाग नसतं एवढं त्या मानाने म्हणायला गेलं तर आपल्या इकडच्या, पण खूप भारी असतं. त्यानंतर मग भातावर थोडीशी आमटी टाकली, कारण भात जास्तच मोकळा मोकळा दिसत होता, त्यामुळं मग ह्यांनी नैवेद्य दाखवला. मला मंदिर आता शिफ्ट करायचं आहे, म्हणजे देवारा बाहेर ठेवायचा आहे, पण आम्ही इलेक्ट्रिशियन्सची वाट पाहतोय. तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.